संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंना आपला राजीनामा द्यावा लागलेला आहे आणि यानंतर महायुतीच्या अनेक मंत्र्यांवरती सुद्धा वेगवेगळे आरोप होताना दिसत आहेत. पण दुसरीकडे एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर त्यांना अनेक धक्के बसलेले आहेत. मुख्यमंत्री पदाचा चेहरा असलेल्या शिंदेंना मुख्यमंत्री पदापासून दूर व्हावं लागलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी हळूहळू त्यांचे डावपेच टाकण्यास सुरुवात केलेली आहे. एकीकडे अजित पवारांच्या पक्षाचे अनेक नेते वादात सापडलेले आहेत, तर दुसरीकडे शिंदेचे अनेक निर्णय फडणवीसांनी रद्द केलेत. इतकंच नव्हे तर आता खुद्द एकनाथ शिंदे सुद्धा अडचणीत सापडलेले आहेत. नेमकं काय घडलंय सविस्तर आपण जाणून घेऊया. नमस्कार, महाराष्ट्र न्यूज वरती आपलं स्वागत आहे. एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये ताकद कमी झाल्याचं बोललं जातं. त्यांचे अनेक निर्णय त्यांना न विचारताच फडणवीसांनी रद्द केले किंवा काही निर्णयांची चौकशी लावलेली आहे आणि यामध्ये आता एक मोठ्या निर्णयाची भर पडलेली आहे. खुद एकनाथ शिंदेच्या एका भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अडकलेले आहेत. भाजपचं सरकार असताना 2019 मध्ये यवतमाळमध्ये पाईपलाईन टाकण्याचं काम झालं होतं आणि या पाईपलाईन मध्ये वापरलेले पाईप निकृष्ट दर्जाचा असल्याचा आरोप झालेला आहे. या प्रकरणामध्येच नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती आणि आता या बाबतीमध्ये राज्याच्या सचिवांनी थेट एकनाथ शिंदेवरती आरोप केलेले आहेत. या भ्रष्टाचारासाठी शिंदे जबाबदार असल्याचं शपथपत्रात म्हटलं आहे. पण हे प्रकरण 2019चं आहे, पण समोर आता येत आहे आणि म्हणूनच फडणवीसच या मागून डाव टाकतायत का अशी चर्चा सुरू झालेली आहे. तर मंडळी, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.